महाराष्ट्रात मराठीत बोलल्याशिवाय जिवंत राहता येत नाही, तेव्हा मराठीत थोडं बोललं पाहिजे. आणि आम्ही 60 वर्ष जिवंत राहिलो तेव्हा काही विशेष चुकलेलं दिसत नाही. मराठ्यांचं विशेष म्हणजे संतभूमींमध्ये जन्माला आलो, संतांनी ओंजळीनी पाणी घातलेलं आहे, फार शिकवण केलेली आहे. साक्षात 3.5 पीठं इथे उभारली देवानी, अष्टविनायक बसवलेत. सगळं काही करून जर महाराष्ट्रातल्या लोकांनी परमेश्वराला मिळवलं नाही तर साऱ्या जगाची जबाबदारी महाराष्ट्रावर येणार आहे. सगळ्यात जास्त मेहनत ह्या महाराष्ट्रात झालेली आहे, हे लक्षात घेतलं पाहिजे. इतके संगम कुठेही तुम्हाला मिळणार नाही. तेव्हा ह्या भूमीत एवढं वैशिष्ट्य असूनही जर ह्या भूमीमध्ये सहजयोग रुजला नाही तर मात्र मला कुठेही काय आशा दिसत नाही. त्या महाराष्ट्रातल्या ज्या अनेक खोडी आहेत, म्हणजे ज्या महाराष्ट्रीयन लोकांना लागलेल्या आहेत, त्या समूळ नष्ट झाल्या पाहिजेत. म्हणजे तंबाखू वगैरे हे प्रकार आजच सगळ्यांनी निश्चय करायचा की कोणताही मनुष्य तंबाखू खात असला तर त्याला घरी जेवायला बोलवायचं नाही, बहिष्कार टाकायचा. तंबाखूने आपल्या देशाला वेड लावलेला आहे, पण विशेष करून महाराष्ट्रात तंबाखू खाण्याची फार पद्धत आहे. मग तो वारकरी असला तर मुळीच त्याला बोलवायचं नाही आणि सांगायचं आम्हाला कृष्णानेच सांगितलंय की जर तुम्ही तंबाखू घेत असला तर आमच्या पंक्तीला बसायचं नाही. महाराष्ट्रात अनेक खोडी आहेत, त्यातली ही खोड फार खराब आहे. ती जर तुम्ही काढून टाकली तर भाषेला इतका गोडवा येईल, संबंध इतका सुंदर होऊन जाईल. एक लहानशी गोष्ट आहे, बाकी सगळं आम्ही काढून टाकतो, तुम्ही फक्त तंबाखूचं बघावं. प्रत्येकाने वाटून घेतले पाहिजेत कामं. ते पुष्कळ अशा भागातले सुद्धा लोक आलेले आहेत. <laughs> एकानंतर एक तोफा उडून राहिल्या. <laughs> आणि अशा भागातले लोक इथे आलेले आहेत की ज्या ठिकाणी हे तंबाखूचं वेट फार वाढलेलं आहे. तर सर्वांना कृपा करून सांगणं आहे की खुलेआम लोकांना माझं नाव घेऊन सांगणे किंवा कसंही सांगणे असेल की तंबाखूच्या नादी लागू नका, कारण तंबाखूचा आता प्रकार अत्यंत भयंकर होणार आहे हे मी सांगून ठेवते. आधीच मी सांगून ठेवलेलं आहे, नंतर मला सांगू नका की माताजी तुम्ही आम्हाला सांगितलं नव्हतं. तंबाखूमुळे अत्यंत भयंकर प्रकार उद्भवणार आहेत. अहो, तंबाखू बरेच वर्षापासून लोक पित होते, पण लोकांनी विचार केला पाहिजे की आताच का तंबाखूचे एवढे त्रास होऊ लागले, काहीतरी त्याला कारण असलं पाहिजे. तेव्हा तंबाखू आता वर्ज्य आहे परमेश्वराला पूर्णपणे असं समजून तंबाखू पूर्णपणे सोडून टाकावी, ही एक विनंती मी आजच्या या वाढदिवसाला संबंध महाराष्ट्रीयन मंडळींना करते. महाराष्ट्राचा महिमा वर्णावा तेवढा थोडा. ह्या देशाला महाराष्ट्र हे नावसुद्धा जे मिळाले ते सुद्धा अनादी काळापासून कुणाला सांगता येणार नाही याला महाराष्ट्र का म्हटलं, केव्हापासून म्हटलं. संस्कृत भाषेचं पहिल्यांदा जेव्हा साधारण प्राकृत रूप झालं त्याच वेळेला महाराष्ट्री भाषा, महाराष्ट्री पैशाजी, मागधी वगैरे अनेशा 5 भाषा झाल्या. त्यातली महाराष्ट्री भाषा ही महाराष्ट्रात बोलली जाते म्हणून महाराष्ट्र झाला. पण म्हणजे महाराष्ट्र किती अनादी आहे, म्हणजे रामाच्या आधीपासून ह्या देशाला महाराष्ट्र म्हणत असत. म्हणजे हा देश किती अनादी आहे आणि दंडकारण्यातले पुष्कळशे भाग हे महाराष्ट्रात येतात, सगळेच आहेत असं नाही. त्यातल्या त्या दंडकारण्यातले काही भाग येतात आणि काही येत नाही, आणि इतरही भाग ह्या महाराष्ट्रात आहे. तेव्हा हे सगळी परमेश्वराने पूर्वीच योजना करून ही विशेष एक भूमी तयार केली. आणि ह्याचं म्हणजे प्रयोजन किती मोठं आहे हे आपल्याला हळूहळू लक्षात येईल. कोणतीही गोष्ट गोपनीय वाटली तरी सहजयोगात हळूहळू सगळंच समोर येतं. तेव्हा लक्ष घालावं की आपण फारच मोठ्या पुण्यभूमीत बसलोय. आता एक उदाहरणार्थ आम्ही एका जमिनीबद्दल फार पाठलाग केला आणि म्हटलं ही जमीन तुम्ही मिळवा. त्यावेळेला लोकांना समजलं नाही की माताजींना ह्या जमिनीचं एवढं काय वेड आहे. म्हणजे सर्वसाधारण लोकांची अशीच प्रवृत्ती असते की माताजी ह्या जमिनीच्या मागे का लागल्या, पण हे नाही की लागल्या तर काहीतरी असलं पाहिजे. आता परवा न्यूजपेपरमध्ये एक मोठा आर्टिकल आला त्या जमिनीबद्दल आणि त्रेतायुगापासून सगळे त्याच्यात केवढे पवित्र कार्य झालेलं आहे, ती जमीन किती मोठी आहे आणि प्रल्हाद सुद्धा तिथे फिरलेले आहेत, तशी शांडिल्य मुनींची ती जागा आहे वगैरे वगैरे सगळं काही छापून आलं. ते छापून आल्यावर महाराष्ट्रातल्या लोकांच्या लक्षात आलं की माताजींनी जी ही गोष्ट केली ही किती विशेष गोष्ट आहे आणि त्याला काहीतरी अर्थ असल्याशिवाय त्या ह्या गोष्टीच्या मागे लागल्या नाही.
तर अशा परिस्थितीमध्ये असं लक्षात घेतलं पाहिजे की जी गोष्ट व्हायब्रेशन्सनी समजते ती गोष्ट फार खोल आहे आणि मला जी समजते ती जरा जास्त खोल आहे. आणि म्हणून ह्या महाराष्ट्राच्या भूमीचं मी वर्णन जास्त करत नाही, पण एवढंच म्हणते की फार वंदनीय ही जागा आहे. तर तिचं रक्षण करणं, तिच्या पावित्र्याचं रक्षण करणं, तसंच ह्या महाराष्ट्रातच सहजयोगाची खरोखर मुळे मिळणार आहेत, म्हणून तिकडे महाराष्ट्रीयन लोकांचं मन पूर्णपणे वेधून घेतलं पाहिजे. ज्या ज्या तऱ्हेने होऊ शकेल त्या त्या तऱ्हेने आपण हे कार्य केलं पाहिजे. महाराष्ट्रात आधी जर तुम्ही सहजयोग पसरवून घेतला तर सबंध जगात तो पसरेल याबद्दल मला मुळीच शंका नाही, कारण साऱ्या जगाची पाळेमुळे म्हणजे अष्टविनायक या महाराष्ट्रात रुतलेले आहे. तसेच रामदास स्वामींनी उभे केलेले कितीतरी हनुमान ह्या देशात आहे. अनेक कार्य झालेली आहेत आणि ह्या कार्यांच्यामुळे ही सर्व भूमी इतकी पवित्र आहे की त्याचा पूर्णपणे उपयोग महाराष्ट्रीयन लोकांनी करून घेतला पाहिजे. महाराष्ट्रीय भाषेमध्ये एक विशेष धार असते आणि सात्विकतेला धरून, पवित्रता धरून तलवारीसारखी ती गाजवता येऊ शकते. पण तरीसुद्धा इतर भाषा शिकायच्याच नाहीत असा जो विचार असतो तोही चुकीचा आहे. कारण जर दुसऱ्या भाषेत उतरलो नाही तर आपल्याला सहजयोगसुद्धा दुसऱ्या भाषेत उतरवता येणार नाही. म्हणून सगळ्या महाराष्ट्रीयन लोकांनी आज असा निश्चय करायचा की आम्ही इतर भाषा शिकून इतरही जनांची सुद्धा मान करूया आणि त्यांना आपल्या महाराष्ट्रामध्ये एक महान हृदयाने सगळ्यांचं आमंत्रण करून पूर्ण हृदयाने त्यांचा स्वीकार करू. माझ्याबद्दल तुम्हा लोकांची श्रद्धा फार म्हणजे गहन आहे आणि ती गहनता काय आहे त्याचं उत्तर तुम्हालाही नाही आणि मलाही देता येणार, पण काहीतरी असल्याशिवाय असं होणार नाही. काहीतरी जुने पुराणे संबंध असल्याशिवाय अशा गोष्टी घडत नाही. असं लक्षात घेऊन आपण कुठेतरी गहनतेत का उतरवतोय, असं काय आपण केलेलं आहे असा विचार करण्यापेक्षा आपण काहीतरी केलं असेलच असा पूर्ण विचार करून मनामध्ये एक तऱ्हेचा स्वाभिमान बाळगावा, एक तऱ्हेचा स्वतःबद्दल पूर्णपणे माणसाला कॉन्फिडन्स असायला.
काहीतरी आम्ही असल्याशिवाय आम्हाला आईने दिलेलं नाही. हे लक्षात ठेवून जर तुम्ही चालला तर बाकी सगळे प्रश्न सुटून जातील. मग ते आम्ही काहीतरी होतो म्हणून माताजींनी दिलं, ते आम्हाला मिळालं, ते आमचं आम्हाला मिळालेलं आहे. आणि जे काय आम्हाला मिळालं आहे ते वाटायचं आहे. काहीतरी आम्ही होतो, मिळालं आणि म्हणूनच आम्हाला ते वाटायचं सुद्धा आहे, कारण आम्ही काहीतरी आहोत. काहीतरी आहोत म्हणून शिष्टपणा करता येत नाही, पण काहीतरी आहोत म्हणून द्यावं लागेल. आणि ते जे तुम्ही आहात ते किती आनंददायी आणि सुंदर आहे ते इतरांना सांगू द्या, दुसऱ्यांना सांगू द्या, ते दुसरे सांगतील आपल्याबद्दल. आणि जेव्हा ते तुमच्या लक्षात येईल तर तुम्हाला आश्चर्य वाटेल. असो, आजचा दिवस तुम्हा सगळ्यांना शुभ जावो, आनंदाचा जावो, उत्सवाचा जावो. आणि तुमच्यासाठी जे काही मला करता आलं ते मी सगळं नटून थटून आलेली आहे. आता पुढे तुम्हाला जे काही करायचं असेल ते करा, मला काहीही म्हणायचं नाही. जशी पूजा करायची असेल तशी करा, त्याबद्दल काही परवानगी वगैरे घेऊ नये. वाटेल ते तुम्हाला जसं योग्य वाटेल तसं तुम्ही करा, सर्व गोष्टीला मी तयार आहे.